मंडळी, काम करता करता स्वतःला विसरून गेलं आणि त्याच्यातून मी नाहीच आहे, शून्य आहे असा अनुभव आला की आत जे काही घडतं ना त्याला कर्मयोग असं म्हणतात. मग राहतं फक्त आनंद. काम कोणतंही असू द्या, आनंदासाठी नाही, आनंदातून जर ते काम केलं तर वेगळाच अनुभव येतो. आज तोच अनुभव आला. चैतन्यवनात आम्हाला नेहमी असाच अनुभव येतो. आज सकाळी सकाळी साडेआठ वाजता मी चैतन्यवनात आलो आणि दत्त मंदिराच्या पाठीमागचं मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे, पण त्याच्या अगोदर आपले जे तीन शेततळे, चैतन्यवन कसं आहे, तीनही बाजूंनी चैतन्यवनाच्या पाणीच पाणी आहे. तीन शेततळे तिकडे कृत्रिम आहे आणि हे शेततळे जे नैसर्गिक, यावर्षी पूर्ण जवळपास तीस फूट खोल शेततळ, यावेळेस बघा कसं पूर्ण भरलंय आणि एकदम छान आनंदच आनंद. तर आनंद याचा आहे. आता हे कसं आहे गुरुजी पाठीमागे जा. हे कसं आहे, हे इकडून ते शेततळ भरतं आणि आता हे पाणी समजा भरलंच, तुम्ही जर तुम्ही जर आशीर्वाद दिलाच तर हे पाणी ज्यावेळेस भरेल तर हे पाणी इथून ओसंडून वाहेल आणि त्याच्यासाठी ह्या इथून असं इकडे पायऱ्या केलेल्या आहेत बघा, आणि या पायऱ्यांच्या वरून हे पाणी वाहणार. म्हणजे या पायऱ्यावरून इथे बसलं की छान मस्त आंघोळ होऊन जाईल. तर इथे इतकी घाण होती. आज सकाळी आल्यापासून असं काही ठरवलेलं नव्हतं हे करायचं करायचं, पण सूर्यभान गुरुजी, पंढरी गुरुजी, सायलीताई, प्रियाताई, सुनीताताई, आमच्या कृष्णा गुरुजी आणि थोडंफार मी, असं जी सुरुवात केली, तर सुरुवात केल्याच्या नंतर आता बघा, म्हणजे तुम्हाला आता हे कसं सांगावं, हा जो आनंद आहे ना, पूर्ण घाण. आणि आता बघा परिसर किती स्वच्छ आहे, एकदम छान परिसर. इथं पूर्ण गवत होतं मंडळी. आता आम्ही इथे जेवायला बसणार आहे. इथे पूर्ण गवत होतं बघा, हे किती स्वच्छ. गुरुजी दाखव, हे किती स्वच्छ झालं बघा हा परिसर इथला. या गुरुजी इकडे या. हा एवढा सुंदर झाला ना परिसर, हे पूर्ण गवत हे स्वच्छ केलं आम्ही अगदी इथून तर त्या किचन पर्यंत. आणि आता कंटिन्यू हेच करत होतो. म्हणजे जे साधक इथे आलेले असतील त्यांनाच हे कळेल. हे बघा हा इथला परिसर दाखवा गुरुजी, हा परिसर, हा जो परिसर आहे हे बघा, हे पूर्ण इथं सगळं गवत होतं. आणि आता हे केल्यानंतरचा जो आनंद आहे ना मंडळी, तो एवढा सुंदर छान आतमध्ये फिलिंग आहे त्या. बघा इथं काहीच कचराच नाही कुठलाच.
पूर्ण आनंदच आनंद बघा हा. आणि हा जो परिसर आहे पार त्या तिथपर्यंत, ते अगदी ह्या इथे सगळं पडलेले होते घाण, ते सगळं स्वच्छ केलं. आणि हे सगळं स्वच्छ केल्याच्या नंतर म्हणजे हा जो परमेश्वर आपल्या कायम सोबत आहे वेगवेगळ्या माध्यमातून, तर हे सगळं स्वच्छ केल्याच्या नंतर एक अनुभव आला की हा परिसर स्वच्छ होत नाही, आतून आपण कुठेतरी स्वच्छ होतोय. निर्विचार अवस्था, आनंदच आनंद. आणि हे पाहताना इतकं छान वाटतं मंडळी की म्हणजे मी म्हणतोय की लोक जे आज वेगवेगळे रोग लोकांना येत आहेत, ते शारीरिक असो किंवा मानसिक असो, एन्झायटी, डिप्रेशन, जे घडलंच नाही त्याची व्यर्थ चिंता करत राहणं म्हणजे एन्झायटी, जे घडून गेलंय त्याच्यात अडकून बसणं आणि त्याच्यातून आलेलं नैराश्य म्हणजे डिप्रेशन, वेगवेगळे मानसिक आजार, भीती वाटणं. अरे या निसर्गामध्ये पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश याच्यापासून आपला जन्म झालाय आणि या निसर्गामध्ये आल्याच्या नंतर ही सगळी स्वच्छता करताना, आता मी स्नान करून आलोय सकाळीपासून, आम्ही सगळेजण विसरून गेलो, अजून करायचं, अजून करायचं, अजून अजून, तर ते जो आनंद आहे ना थकतच नाही. बरं, सगळ्यांचा अनुभव सेम असाच. म्हणजे हे सगळं करताना आम्हाला भूक, म्हणजे आमचे पंढरी गुरुजी, त्यांना साडे अकरा वाजता आठवण आली की जेवण राहिलंय आपलं, तेव्हा म्हटलं अरे <laughs> जेवायचं. आणि हे कसं सांगावं, हे म्हणजे हे बघा, हे हिरवी चादर या उतारावरची बघा, हे सगळं स्वच्छ परिसर, हे पाणी, हा आनंद बघा. ते हे गुरुजींनी आमचं ते फेकलं, अजून एक फेका, थांबा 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 थांबा, हे बघा हा आनंदच आनंद आहे, फेका. हा आता हे गुरुजी पण फेक. वा रे वा, आ हा हा, क्या बात है, क्या बात है, वा, बस बस खूप झालं. तर हे आमचे कृष्णा गुरुजी छान कामातला आनंद घेतला यांनी पण. हे आमचे सूर्यभान गुरुजी विसरून गेले.
जय गुरुदेव.
सूर्यभान गुरुजी पण मला हेच म्हणत होते की माऊली काम करताना काय आपल्याला काही आठवतच नाही, थकतच नाही, आपल्याला थकवाच येत नाही, विसरून जातो.
थकत नाही, खूपच छान वाटतं.
हे आमच्या प्रियाताई, कसं काय वाटलं काम करून? छान वाटलं, आनंद मिळाला. आणि प्रियाताईने ते एक आयडिया केली, म्हणजे कामात किती आनंद मिळतो, किती आनंद मिळतो असं केलं. आणि त्यांच्या घराच्या आजूबाजूचं सगळं आमच्याकडनं स्वच्छ करून घेतलं. नंतर मला कळालं ह्या पोरीची आयडिया होती ती, तिच्या घराचा परिसर पूर्ण स्वच्छ केला, म्हणते कर्मयोग. म्हटलं हा कर्मयोग का बाई? <laughs> हा, तर हे जे आहे ना मंडळी बघा, म्हणजे हे बघा, हे स्वच्छता. बसा गुरुजी, आता जेवायला बसू. हा आनंद, हे बघा हा परिसर. आणि इथं आम्ही आता जेवायला बसलो. तर ते जेवायला काय काय आहे, तर ए बसा ना त्याला घेऊन, त्याला काय पाहिजे ते द्या जेवायला. बघा काय काय आहे. आता या इथं बघा, हा जो गंगाफळ काशीफळाचा वेल आहे, हा काशीफळाचा, याला पाच काशीफळ आले होते, तर दोन पाण्यातच राहिले, त्याच्यामुळे ते सडले. आता बघा ताजे ताजे काशीफळ, कुठले रासायनिक खत नाही, आपोआप आलेले, कसे दिसतात बघा. हे जेवायला हे आमच्या कर्मयोगी सुनीताताई हे काय लय काम करतात त्या एकदम. या दोन नंबर कर्मयोगी. हा, हे आमचे तिसरे कर्मयोगी. ते कर्माचं फळ आहे बघा, हे कर्म, हा योग आणि हे कर्माचं फळ बघा. हा, तर हे असं आहे बघा, किती छान वाटतंय. हे सगळ्यांचे ताटे वाढलेले आहेत. प्रियाताईने काय काय केलं आज?
काशीफळ, दोडक्याची भाजी,
काशीफळाची भाजी, दोडक्याची भाजी ही केली आमच्या सायलीताईने भाजी.
मेथीची भाजी,
हे कच्च्या भाज्या, हे वरण बघा.
काशीफळ.
वा रे वा, कसं दिसतंय. सुनीता ताईंना तो उपवास आहे, त्याच्यामुळे त्या काही जेवणार नाहीये. पण बघा ना किती सुंदर वाटतंय की नाही. आणि या दत्त मंदिराच्या मागे, उमराच्या झाडाच्या खाली, या शिरीषाच्या झाडाच्या खाली, या पाण्याच्या जवळ, गुरुजी करा ना सुरुवात, या पाण्याच्या जवळ हा जो आनंद आहे बघा. हे इथं हे पाणी आणि इथं जेवायला बसतात.
तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शांती शांती शांती. अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती.
माता च पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बांधवा शिवभक्तश्च स्वदेशु भुवनत्रयम्. ॐ श्री अन्नपूर्णायै नमः. ॐ श्री अन्नपूर्णायै नमः. ॐ श्री अन्नपूर्णायै जय गुरु. मंडळी, असा सकाळपासून आनंद. आज दुसरा दिवस आहे. कालपासून आम्ही फक्त काम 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 आणि कामच करतोय आणि काम करतोय असं वाटतच नाही. गुरुजी आता सुरुवात करा ना. काम करतोय असं वाटतच नाही, आनंदच एवढा मिळतोय की स्वच्छतेचा आतून असा तो असा शांत झरा जसा वाहतो ना, तसा तो आत्मिक समाधानाचा झरा जसा वाहतोय की रोज आठ वाजता साडेआठ वाजता सकाळी जेवणार मी आज बारा वाजले तरी सुद्धा त्याचं काही भूकच नाही लागली.
भूक नाही लागली.
आणि जेवण सुद्धा किती बघा ना छान.
हे बघा मस्त, वा रे वा, छानच भाज्या छान झाल्या.
लयच मस्त लागलं.
बसा ना गुरुजी जेवायला. हे पाणी आणून ठेवलं आहे की नाही मंडळी? कसं वाटतं तुम्हाला, कसं वाटतंय सांगा. हम्म प्रत्येक गुरुजी तुमचीच कमी होते बघा.
हम्म.
वा, अण्णासाहेबची मजा येते. आशाताई छान इथं आता जेवायला बसतोय. हम्म वा वा वा, तुमच्या साक्षीने एक घास खातो आता मग. हम्म चला मग मंडळी, एवढंच सांगायचं होतं की स्वतःला विसरून कामातला आनंद जर घेतला, आतमध्ये जी फिलिंग येतं, जी ऊर्जा येते, आपण सगळं काही विसरून जातो, देहच नाही असा भाव येतो. आणि हे कोणतंही काम म्हणजे आत्ता सूर्यभान गुरुजी असं म्हणत होते की आपल्याला जगातलं कोणतंही काम सांगा, आपण ते स त्याच्यात आनंद असा. आमच्या पंढरी गुरुजींना एक साक्षात्कार झाला. ते त्या उतारावरती बघा तिथे उभे होते आणि तो तिथून घसरत होते. तर घसरत असताना त्यांना एक छोटासा वेल सापडला आणि त्या वेलाला त्यांनी पकडलं आणि वेलाला पकडून मग त्यांनी तिथलं झाडून घेतलं उतारावरचं. तर पंढरी गुरुजी म्हणे आता मला साक्षात्कार झाला की कोण छोटं कोण मोठं हे महत्वाचं नाही. हम्म तर कोण छोटं कोण मोठं हे महत्वाचं नाही. छोटासा वेल पण त्याच्यामुळे ते घसरण्यापासून वाचले. तर आयुष्यात येणारा प्रत्येक व्यक्तीच छोटा का मोठा महत्वाचा नाही, तो देवाने दिलेला आहे, त्याची काळजी घ्यायला पाहिजे, स्वतःची काळजी घ्यायला पाहिजे. असा अनुभव आला, खूप छान वाटतंय मंडळी. चला तर मग काय आणताय का गुरुजी, काही काय आणताय गड्या? अच्छा चालेल मंडळी. मग अजून लका भाऊ कसं वाटलं? छान वाटलं काम करताना, सगळे आनंदच आनंद आहे मंडळी. यस, चला मंडळी मग जय गुरुदेव. एवढंच सांगायचं होतं.